मंडळी, हिवाळा सुरू झालेला आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच जणांना सांधेदुखी, कंबरदुखी, डोकेदुखी, मायग्रेन, सर्दी, खोकला, कफ किंवा हिमोग्लोबिनची कमी यासारखे आजार उद्भवतात. या आजारांवरती बहुगुणी आणि पौष्टिक असे आज आपण भरपूर असे गुणधर्म असलेले पदार्थ वापरून पौष्टिक असे महिनाभर टिकणारे लाडू बनवणार आहोत. तर यासाठी सर्वात आधी यामध्ये म्हणाल तर मी इथं डिंक घेतलेला आहे. सर्व साहित्य मी इथं वाटीने मोजून घेतलेलं आहे. पांढऱ्या तिळामध्ये भरपूर असे गुणधर्म आढळतात, कारण याच्यामध्ये मधुमेह किंवा त्वचेसाठी देखील फायदेशीर आहेच. केस गळती रोखण्यापासून उपयुक्त आहेत. सोबतच यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी देखील भरपूर असा फायदा या तिळांचा होतो. शरीरातील कोलेस्टेरॉल सुद्धा कमी होतो. शुगरसाठी तर अति फायदेशीर आहे. अशक्तपणा देखील कमी होतो. त्यानंतर या आहेत म्हणजेच भोपळ्यांच्या बिया, याला पंपकिन सीड्स असंही म्हटलं जातं. या बियामध्ये मॅग्नेशियम आणि ओमेगा-3 हे भरपूर प्रमाणामध्ये आढळतं. हृदयासाठी तर खूपच फायदेशीर आहे आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन ई देखील आढळते. यानंतर पाहूया बदाम. तर या बदाममध्ये आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि वजन नियंत्रित ठेवण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यात देखील हे बदाम खूपच फायदेशीर आहेत. आणि आता पाहूया जवस. तर या जवसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन बी, ॲनिमिया, त्यानंतर प्रोटीन, आयरन हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे कॅन्सर, मधुमेह किंवा हृदयाशी संबंधित आजार कमी करण्यास हे मदत करतं आणि आपली स्मरणशक्ती वाढवण्यात देखील खूपच मदत करतं. मगजबी ॲसिडिटी, पोटाचे विकार तसेच केसांच्या समस्या, मुतखडा असे अनेक आजारावरती या मगजबिया खूपच फायदेशीर आहेत आणि किडनीमधील मुतखडा देखील अगदी बाहेर विरघळून पडतो. तर त्यानंतर आता पाहूया मखाने. तर या मखानेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. तसेच महिलांशी संबंधित PCOS अशा समस्या असतील त्यामध्ये भरपूर असा फायदा या मखाण्याचा असतो. पाचनतंत्र व्यवस्थित ठेवण्यासाठी देखील भरपूर असा फायदा असतो. त्यानंतर मी इथं 1 वाटी खारीक पूड घेतलेली आहे. खारीकची अगदी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. 2 वाट्या मोठ्या आकाराचा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि 10 ते 12 इथं वेलच्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी इथं 1 इंच सुंठ देखील घेतलेला आहे. डिंक मेथीच्या या लाडूमध्ये सुंठाचा छान असा वास सुगंध येण्यासाठी. त्यानंतर मी इथं 2 वाट्या गूळ अगदी बारीक करून घेतलेला आहे आणि 1 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गुळाचं प्रमाण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. यापेक्षा जर जास्त गूळ लागला या लाडूमध्ये तर तुम्हाला मी तेही सांगणार आहे. आता सर्वात आधी आपण साहित्य भाजून घेऊया. तर गॅसवरती मी इथं स्टीलची कढाई घेतलेला आहे. सर्वात आधी आपण मेथी दाणे भाजून घेऊया. तर मेथी दाणे म्हणाल तरी मी इथं 4 चमचे मेथी दाणे घेतलेले आहेत. अगदी मंद आचेवरती हे मेथी दाणे आपण छान असे भाजून घेऊया. मेथी दाणे भाजून घेतल्यानंतर थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी पावडर मी इथं करून घेतलेली आहे. आता ही मेथीची पावडर आपण रात्रभर भिजवायला ठेवूया. यासाठी एका वाटीमध्ये मी मेथीची पावडर घेतली आहे. त्यानंतर भिजवण्यासाठी मी अगदी इथे याच्यामध्ये साजूक तूप घेणार आहे. आता तूप तुमचं जर थोडंसं गोठलेलं असेल तर याऐवजी तुम्ही इथं काय करू शकता, तूप थोडंसं कोमट किंवा इथं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तुपामध्येच आपण ही मेथीची पावडर भिजवायला ठेवणार आहोत. रात्रभर ही मेथीची पावडर अशी जर भिजवायला ठेवली तर मेथीमध्ये जो काही कडवटपणा आहे तो बिलकुल राहत नाही. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि रात्रभर ही मेथीची पावडर अशीच तुपामध्ये व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवून देऊया. यावरती आता आपण झाकण ठेवून देऊया आणि दुसऱ्या दिवशी बघूया. आता इथं मी गॅसवरती पुन्हा ठेवलेली आहे स्टीलची कढाई. कढाईमध्ये आपण सर्व पदार्थ भाजून घेऊया. यासाठी सर्वात आधी म्हणाल तर खोबऱ्याचा किस आहे ना तो अगदी मंद आचेवरती थोडासा म्हणजेच हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हा खोबऱ्याचा किस इथे भाजून घेणार आहोत. काय होतं ना की महिना ते 2 महिने हे अगदी लाडू राहिले तरी बिलकुल खराब होणार नाही. जो काही खोबऱ्यामध्ये खवट वास येतो तो बिलकुल याच्यामध्ये येणार नाही. खोबरं भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मखाना भाजून घेऊया. आता ना मखाना भाजला गेला आहे की नाही हे कसं कळेल, तर मखाना अगदी कुरकुरीत असा होईपर्यंत छान असा भाजून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर मंद आचेवरती हा मखाना छान असा आपला भाजला गेला आहे, तो देखील काढून घेऊया. त्यानंतर मी इथं घेणार आहे ते म्हणजे 1 वाटी पांढरे तीळ. तर पांढरे तीळ आपण असेच भाजून घेणार आहोत. तीळ भाजल्यानंतर हे थोडेसे फुगतात, तर याचाच अर्थ किंवा तीळ उडतात. तर संपूर्ण असे तीळ मी अशी याच पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. आणि यानंतर म्हणा तर कढईमध्ये आता टाकणार आहे 1 मोठा चमचा मी इथं तूप घेतलेला आहे. आता सर्वात आधी तुपामध्ये म्हणाल तर इथं खारीक पावडर आहे ना ती आपण तुपामध्ये थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता खारीक पावडर देखील आपली इथं भाजून झालेली आहे.
त्यानंतर याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून सुरुवातीला बदाम भाजून घेऊया. या तुपामध्ये छानसे परतून घेऊया. बदामला परतण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता बदाम परतत असताना 1-2 मिनिटांनंतर सोबतच आपण याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया देखील अशाच परतून घेऊया. दोन्हीही सोबतच इथे आपण परतून घेतलेले आहे. आता यानंतर एका ताटामध्ये बदाम आणि या भोपळ्याच्या बिया आपण काढून घेऊया. त्यानंतर म्हणाल तर याच कढईमध्ये आपण पुढचा पदार्थ भाजून घेणार आहोत किंवा परतून घेणार आहोत, ते म्हणजे मगज बिया. तर याच उरलेल्या तुपामध्ये कढईमध्ये आपण मगज बिया थोड्याशा हलक्याशा रंगावरती थोड्याशा भाजून घेऊया. तर इथं मगज बिया देखील मंद आचेवरती सर्व साहित्य अगदी मंद आचेवरतीच आपण थोडंसं परतून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता मगज बिया देखील थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहेत. आणि यानंतर म्हणाल आता तुपाचा वापर न करता तर याच्यामध्ये मी इथं जवस आहेत ना, जवस याच्यामध्ये मी भाजून घेणार आहे. जवस देखील अगदी तिळाप्रमाणे भाजल्यानंतर उडतात थोडेसे, तर अगदी मंद आचेवरती हे जवस देखील छान असे फुलले गेलेले आहेत. आता हे देखील आपण काढून घेऊया. त्यानंतर म्हणाल तर याच कढईमध्ये सर्वात शेवटी आता आपण काय करणार आहोत तर यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. जास्त तूप देखील टाकायचं नाहीये, अगदी थोडंच तूप टाकायचं आहे. 2 चमचे तूप टाकलेलं आहे. यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ म्हणाल तर अगदी न चाळता मी इथं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ देखील मंद आचेवरती अगदी 5 ते 6 मिनिटं छानसा रंग बदलेपर्यंत, याला तांबूस असा रंग येईपर्यंत बघू शकता. आधीच्या पिठाचा कलर आणि आताच्या गव्हाच्या पिठाचा कलर तुम्ही पाहू शकता. मंद आचेवरती अगदी 5 ते 6 मिनिटं छान असे हे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. आता त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपण टाकणार आहोत तो म्हणजे डिंक. तर तूप टाकून घेतलेलं आहे. अगदी जास्त प्रमाणात तूप टाकायचं नाहीये, थोड्याशाच तुपामध्ये आपण थोडा थोडा हा डिंक टाकून डिंक या तुपामध्ये आपण तळून घेणार आहोत. बघू शकता अगदी साबुदाण्यासारख्या आकाराचा हा डिंक आहे आणि हा डिंक आपण इथे तुपामध्ये छान असा तळून घेणार आहोत. सर्व डिंक अगदी थोडा थोडासा टाकून तुपामध्ये इथं आपण तळून घेणार आहोत. सर्व साहित्य अगदी भाजणी आपली व्यवस्थित झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करूया. सर्वात प्रथम म्हणाल तर अगदी यामध्ये मगज बिया, त्यानंतर जे जवस आहेत आणि खारीक पावडर हे तीनही एकत्र मी इथं ताटामध्ये थंड होण्यासाठी काढलं होतं. आता थंड झाल्यानंतर सर्वात आधी मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये अगदी खूप जाडसर किंवा खूप ठोसर किंवा बारीक न करता अगदी रवाळ असं हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. लाडवामध्ये खाण्यासाठी सर्व पदार्थ अगदी छान असे लागले गेले पाहिजेत.
त्यानंतर म्हणाल तर अगदी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, त्यानंतर यामध्ये मी सुंठ पावडर, वेलची देखील टाकलेली आहे आणि भोपळ्याच्या बिया ह्या देखील मी अगदी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. एका ताटामध्ये सर्व बारीक केलेलं साहित्य, बारीक केलेला हा कूट मी इथं काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर म्हणाल तर अगदी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण खोबऱ्याचा केस अगदी हलकासा प्लस मोडवरती बारीक करून घेणार आहोत. खूप जास्त बारीक करायचा नाहीये, खूप मोठा पण ठेवायचा नाहीये. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाना आणि उरलेलं सर्व साहित्य मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य जेवढं पण मिक्सरमध्ये बारीक केलं आहे ते एका ताटामध्ये किंवा एखाद्या मोठ्या परातीमध्ये आपण एकत्र एका ठिकाणी घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटी डिंक, त्या डिंक मी असं मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतलेला आहे, बघू शकता. आता जो सर्व साहित्यांचा कूट आहे ना याच्यामध्ये डिंक अगदी दोन्ही हातांच्या मदतीने छान असा हे मिक्स करून घेणार आहे. डिंक हाताने देखील खूप बारीक होतो, पण मिक्सरमध्ये थोडासा मी बारीक करून घेतलेला आहे. आणि यानंतर याच्यामध्ये अगदी बारीक होलची किसणी, अगदी बारीक होलची जी किसणी आहे ना त्याने मी अशी जायफळ इथं किसून घेतलेलं आहे, बघू शकता. जायफळ आहे ना ते किसून घेतलंय. आता आपण रात्री जी मेथी पावडर तुपामध्ये भिजवायला ठेवली होती ती मेथी पावडर आपण ह्याच्यामध्ये आता टाकून घेऊया. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की 2 वाट्या गूळ मी इथं बारीक असा चिरून घेतलेला होता. तर आता कढईमध्ये फक्त आपण हा गूळ वितळून घेणार आहोत. इथे आपण कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये किंवा तुपाचा वापर देखील मी केलेला नाहीये. तर याच कढईमध्ये अगदी मोठ्या आचेवर गॅस न करता मध्यम आचेवरती गॅस ठेवायचा आणि हा गूळ आपण फक्त विरघळून घेणार आहोत. बघू शकता यामध्ये कुठल्याही गिठोळ्या राहिलेल्या नाहीयेत, सर्व एकसारखा गूळ असा विरघळला गेलेला आहे. तर हे बघू शकता इथं पातळ असा झालेला हा गूळ आता आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे गूळ म्हणाल तर अगदी थोडासा गरम आहे, तर सुरुवातीला हाताला सोसवेल किंवा चमच्याच्या मदतीने याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता संपूर्ण असा गूळ याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण अगदी थोडंसं कोमट आहे ना तोवरच आपण ह्याच्यामध्ये छान असं हे दोन्ही हातांच्या मदतीने मिक्स करून घेऊया. तर लगेचच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर बघू शकता संपूर्ण गूळ ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेचच आपण याचे हलक्या हाताने लगेचच लाडू वळून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी सुंदर सुरेख आपले मस्त असे हे मेथी डिंकाचे लाडू छान असे वळले देखील जात आहेत. प्रमाण अगदी परफेक्ट आहे बघू शकता. आणि याच्यामध्ये बघू शकता कुठेही गुळाचा पाक न बनवता अगदी महिना ते 2 महिने टिकणारे आपले हे सुंदर सुरेख असे मेथी डिंकाचे लाडू इथे तयार झालेले आहेत आणि सहज सोप्या पद्धतीने वळले देखील जात आहेत. तर असे हे सांधेदुखी, कंबरदुखी यासारख्या आजारावरती तुम्ही असे हे महिना ते 2 महिने टिकणारे हे भरपूर असे पौष्टिक लाडू तुम्ही घरामध्ये नक्कीच बनवून ठेवा. रोज एक लाडू खा या थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये. आणि हे लाडू अजिबात कडू देखील झालेले नाहीत. मेथीची पावडर करून ठेवली, रात्रभर तुपामध्ये भिजवायला ठेवली. अगदी या पद्धतीने तुम्ही पण हे लाडू नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.